नाहीतर तेवढंच दाखवत बसले असते, अजित कसा चुकला, अजित कसा चुकला. त्यांना दुसरं काय कळतंय? ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज, राजीवच्या ऐवजी राहुलचं नाव घेतलं. मित्रांनो, विकासाकरता आपण काम करूया. मी आज तुमच्याकडं विकासाकरता मतं मागायला आलेलो आहे. आज मोदी साहेबांना देशाचे विकास पुरुष म्हणून ओळखलं जातं. जगामध्ये जेवढे राजकीय पक्ष आहेत त्याच्यामध्ये सर्वात लोकप्रिय राजकीय नेता कोण आहेत तर ते नरेंद्र मोदी साहेब आहेत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. हे असं असल्यामुळं एक एक खासदार त्यांना पाठिंबा देण्याच्या करता दिल्लीला गेला पाहिजे. मगाशी बोलत असताना मी त्या ठिकाणी अशोक बापू गायकवाडांचं भाषण ऐकत होतो. कारण नसताना अनेक पंतप्रधान होऊन गेले. मला वाईकरांनो, महाबळेश्वरकरांनो, खंडाळाकरांनो एक सांगा रे, राहुल गांधींवर बोफोर्सचा आरोप झाला, डॉक्टर मनमोहन सिंगांच्यावर देखील, सॉरी मी चुकून राहुल म्हणलं, राजीव गांधींच्यावर, स्वर्गीय राजीव गांधींच्यावर बोफोर्सचा आरोप झाला. करेक्शन केल्याबद्दल धन्यवाद, नाहीतर तेवढंच दाखवत बसले असते, अजित कसा चुकला, अजित कसा चुकला. त्यांना दुसरं काय कळतंय? ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज, राजीवच्या ऐवजी राहुलचं नाव घेतलं. अरे ठीक आहे ना, त्याच्याच पोराचं घेतलं ना, आता बापाचं घेतो. काय बाप ताटात काय वाटीत काय, परंतु स्वर्गीय राजीव गांधी. मित्रांनो, त्यामध्ये मी आपल्याला सांगतो, त्यांच्यावर पण बोफोर्सचा आरोप झाला. त्यांनी मला तिकीट दिलं होतं 91 साली Baramati Loksabha मतदारसंघाचं, परंतु नंतर एक दुःखद घटना घडली आणि राजीवजी आपल्यातनं निघून गेले. पण त्याच्या आधी मिस्टर क्लीन अशा प्रकारची त्यांची इमेज होती. तरी देखील बोफोर्सचा आरोप, त्याच्यातनं त्यांना सत्ता सोडावी लागली. डॉक्टर मनमोहन सिंगांना 2G ते तर एवढं फेमस झालं की विचारताच सोय नाही. हां, कोळसा नाही, ते आता 2G झाल्यावर कोळसा, त्याच्या कारण कोळसा काळा असतो ना जरा, नंतर कोळसा, त्याच्यामध्ये कोळसा घोटाळा, ज्या माइन्स आहेत खाणीच्या बद्दल त्यांना ॲफिडेव्हिट द्यावं लागलं, त्यांचं म्हणणं मांडावं लागलं. मित्रांनो, एक गोष्ट मान्य केली पाहिजे, मी माझी विचारधारा वेगळी आहे. मी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेचा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. पण कधी कधी दोन पावलं पुढं मागे सरकावं लागतं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.